आमच्या सतीश भाऊ लावत आहे चेहऱ्याला पावडर. हे बघा.
पाहायचं तुम्हाला पावडर पाहायचं का?
आता आम्ही आलेलो आहोत डोंगराच्या वरती आणि इथे आमचं मस्त वातावरण चालू आहे. पूर्ण गवताची. हळू घ्या भाऊ, हळू घ्या, गाडी येईल भाऊ. ये यहाँ पे हमारे सतीश भाई उनके केंद्रीय घोड़े पर जा रहे हैं और हमारे हैं, हम ब्रेक मारेंगे यहाँ पर. हम आए हैं अभी हमारे सतीश भाई के रूम पर आणि हे आमच्या सतीश भाईची रूम आहे.
अबे अबे, काय फालतू बोला.
त्यांची क्रिएटिव्हिटी बघा तुम्ही, कसं पुठ्ठ्यावरती त्यांनी एवढा सिस्टमॅटिक केलेलं आहे. आताच त्यांनी आम्हाला पर्सनल हा ब्लॉग टाकणार नाही भाई मी, फक्त आठवण म्हणून राहील आपल्याला व्हिडिओ असा. सतीश भाईचं
अबे नको कशाला.
जेव्हा लग्न राहील तेव्हा हा मी व्हिडिओ टाकेल, आमच्या वहिनीला दाखवेल.
अबे
हा
मागच्या वेळेस तर अर्धा ब्लॉक झाला.
ती उघडत नाही.
हा हा
नको नको, तुला दाखवतो तो.
हा आहे आमच्या सतीश भाई, हा आहे आमच्या सतीश
इथं बॅक कॅमेरा कर ना, मी तुला दाखवतो इथं काय ते.
काय ते जेल
भाऊचा कोठा कोठा.
अबे कॅमेरा तोच, फक्त स्क्रीन इकडं असं असते का?
तर इथून आम्ही आता सतीश भाऊच्या आमच्या रूमचा व्ह्यू बघत आहे
अबे ते व्ह्यू दाखवते बाथरूमच्या समोरचा. ते नको बाई.
मला ते बॅक करावं लागलं.
आणि तिथे एक दादा मूत्र
मला बॅक करावं लागलं.
या सोयाबीनच्या वड्याची एक नंबर भावा. आणि आमचा बादशाह बादशाह आला म्हणून भाऊनी बादशाह मसाला टाकलेला आहे.
बादशाला बादशाह टाक, कुठला आहे बादशाला?
आणि वरती व्हेंटिलेशन आहे एकदम AC natural. वरती पिंपळाचं झाड आहे, त्याच्यामुळे मुळं गरम झालेली आहेत, त्याच्यामुळे आम्हाला जरा गरम वाफा लागत आहेत.
फॅन लावत नाही चुकून बी.
तर आता आमच्या गौरव भाऊचा फोटोशूट, फॅन नको, फोटोशूट आहे आता होणार.
हे फॅन लावू का?
और हमें हमारे काले घोड़े पर गौरव भाऊ राइड कर रहे हैं हमारी बाइक. और काय रे, फोटोशूट करायचा का?
या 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 या, वातावरण दाखव, वातावरण दाखव.
हा. हो, वातावरण बघा मित्रांनो, सुंदर असं वातावरण, बीच बोट आहे छान सुंदरशा अशा. इथे मच्छी पकडायला सतीश भाऊ रोज येतात. पण सध्या गणपती आहे म्हणून मच्छी बंद आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत मँग्रोव्हचे फॉरेस्ट आहेत आणि इकडे सतीश भाऊनी हॉर्न वाजवलेला आहे, पण हुशारक्या करत करत सतीश भाऊ गेलेले आहे पुढे, पण काही फायदा झालेला नाही आहे त्याचा. आता आम्ही आलेलो आहोत डोंगराच्या वरती आणि इथे आमचं मस्त वातावरण चालू आहे. पूर्ण गवताची. हळू घ्या भाऊ, हळू घ्या, गाडी येईल भाऊ. हा भाऊनी हळू घेतली. आमच्या चारी बाजूनी हिरवगार गवत, थंडगार हवा आणि असं वातावरण फ्रेश. आता आम्ही एका जागी थांबणार आणि छान असा फोटोशूट करणार आहोत. आता बघूया आता काय होतं काय नाही. आता गौरव भाऊला म्हटलं आम्ही काहीतरी आणायला लागलो होतं खायला, पण काय आता काय
हा यार, गडबड झाली थोडी. लवकर जर माहित असताना तर 100% आपण मस्त आणलं असतं.
जाऊ दे, आता काय इलाज नाही. आता बघूया आम्हाला कुठे जायचं काय नाही. सतीश भाऊ आमचे आणखी अबा डिस्ब्रेक आहे भावा. सतीश भाऊ आणखी मागेच आहेत, किती वेळ लागेल त्यांना काय माहिती नाही.
इजरे घे. थांब, आपण इथंच थांबू.
थांबू आता आपण थोडं पुढे घ्या, म्हणजे कसं आपल्याला व्ह्यू दिसेल जरा चांगला. गेअर कमी करा, गेअर कमी करा.
बस. आणि इथे सी व्ह्यू ॲग्रो रिसॉर्ट आहे, तिथे स्विमिंग पूल आणि थोड्या दिवसामध्ये आम्ही तिथे 100 रुपये देऊन एक तास.
पुढं कुठं जाईल जास तू?
इथंच ना
हेच आहे ना,
अरे मागे गेला की डबल
बस ना, मग इथं गाडी लावलं ना, परत ना गेलं.
माग गेलं.
पुढे मागे पुढे. आमचे सतीश भाऊ लावत आहे चेहऱ्याला पावडर. हे बघा, दाखवा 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 हे बघा बॉन्ड पावडर बघा
पाहायचं तुम्हाला पावडर पाहायचं का?
अबे थांब ना, अबे स्टँड, अबे थांब, स्टँड मला गाडीचा स्टँड लावतो.
बघा. आता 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 चल.
गाडी स्टँडच्या आधी करून पाहून घे.
हा हे बघा बॉन्ड.
हे बघ रे,
चल लावा, चल लावा, चल. आता काय नाही,
आता व्लॉग बनला पाहिजे बाबा.
आता काय नाही. चला, मेकअपचा कार्यक्रम चालू झालेला आहे. टिकली गंध सगळं.
अबे बंद कर ना ते.
श्रीगंधाचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
नाही नाही
ए मला नाही करायचं,
मला नाही खेळायचं, मला नाही खेळायचं, तुम्ही
मला नाही खेळायचं,
नाही रे.
चिटिंग करता. आउट
ए मला नाही खेळायचं मम्मी.
मी आउट आहे, मी आउट आहे, तुम्ही चिटिंग करता.
ए I am out, I am. तर आमचे फोटोग्राफर श्री गौरव भाऊ आणि मॉडेल प्रथमेश दादा
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. चला तर आता फोटोशूट करत आहे आमचे गौरव भाऊ आणि दंड
and photographer, and there are 4 models coming here.
तुमचा मंडळ आभारी आहे.
खतरनाक आलेलं भैया, काय पाहिजे त्याच्यापेक्षा यार. पावसाला टाकणं बी सांगणं यायला तिकडे जाय म्हणून सध्या. अबे
प्रथमेश दादा बोलतायत पाऊस तिकडे जा. अरे
सांग लवकर.
गाना हो जाए भाई
कभी तो
अरे
पास मेरे.
पास मेरे आओ
कभी तो
दहलीज पे
अरे पाय पोर्ट्रेट 2.5x आणि स्टुडिओ लाईट मध्ये. चल
ओहो
पिठ्ठ्या पट्ट्या रात्री
मरे दिल की.
रात्री दाखव बॉडी रात्री.
अबे बोल ना नुसतं मेरे मेरे.
ते बोलला ते.
ए हा बघ फोटो कसला आहे.
अरे कॅन्डिड राहू दे तू काढ.
guys, look at that photo, look at this photo
This photo they अबे हा, अबे पाय तो फोटो कसला आला एकदम असा नॅचरल.
अरे कॅन्डिडच्या माहिती बंद कर 2 मिनिटं.
अबे बोल ना त्याच्यात काही नुसताच उघडून ठेवते आपला.
and and and
photoshoot झाला असं सांगाय. हॅलो गाईज, फोटोशूट झालेला आहे आमचा. आम्ही गवतात गाडी नेलेली, पण तो व्हिडिओ आमच्या सतीश भाऊनी काढला नाही वाटते.
नाही नाही काढलेला आहे, काढलेला आहे व्हिडिओ,
दाखवली ना? हा ते सबूत आहे आमच्याकडे.
नाही
पण गवतात जाते वेळेसचा व्हिडिओ नाही आपल्याकडे.
तू असंच तर करते यार.
अरे तो गवतात जाते वेळेस ड्रायव्हर मी स्वतः होतो आणि कॅमेरामॅन सुद्धा स्वतः असल्यामुळं थोडा प्रॉब्लेम आला.
मला सांगायचं ना, मी काढला असता.
तरी पण आपले गौरव
मी काहीच नव्हतो करत, मी फक्त तोंड पाहत होतो,
नाही पण गौरवने फोटो छान काढले आज.
त्यांच्याशी काहीच होत नाही.
मी फक्त तोंड पाहत होतो, तोंड पाहिलं
नाही पण गौरवने खूप छान फोटो काढला, मान्यता द्यायला लागेल त्याला. आपण आम्ही बनवत आहोत शेवभाजी आणि हा सिलेंडर जो दिसतोय आमचा सतीश भाऊचा.
तोंड.
आणि आपण प्रोटेक्शनसाठी चष्मा पण लावलेला आहे. तर आता आपण कांदा टाकलेला आहे.
तसेच इकडे गाणे पण सुरू आहेत.
तिकडे गाणे चालू आहे शाहिद कपूरचे छान असे गाणे. आणि मस्त आता कांदा टाकलेला आहे आपण तरतरीत, आता मस्त लालसर होईल. त्यानंतर आपण टाकणार हा पेस्ट पुडा भाव आपला, हा आपण टाकणार त्याच्यात पेस्ट.
पण थांब, बादशाह मसाला घ्यायला गेलाय, बादशाह गेलाय, बादशाह मसाला गेलाय.
गौरव बादशाह गेलेला आहे बादशाह मसाला घेण्यासाठी. आणि असं चालू आहे आमचा मेन्यू. आता आता सतीश भाऊ तुम्हाला बोलतील काय पुढचं आमचं. तर मित्रांनो, आम्ही आता जेवण करता करता गौरव भाऊ आणि मी आमचा फेवरेट कार्टून बघत आहोत.
कसं आहे म्हणा.
Shizuka does and OP Cape episode चालू आहे आमचा आणि आमच्या सतीश भाऊचं झालेलं आहे जेवण.
डोरेमोन को परेशान करने में बहुत मजा आता है।
अरे चष्मा काढ रे भाई.
यही सही वक्त है। जब ये सब लोग इन पर हंसेंगे तब इन्हें पता चलेगा हमें कैसा लगता है।
ठीक है, हम इसमें 1 मिनट का टाइमर सेट कर देते हैं। चलो जाओ।
तर आमची शेवभाजी झालेली आहे तयार आणि बऱ्यापैकी चांगली टेस्ट झालेली आहे.
नाही, हे नको, हे नको, हे नको.
चांगली झाली ना रे?
एक नंबर,
एक नंबर.
हा, थोडा मीठ कमी लागत आहे याच्यात.
एक नंबर.
मीठ टाकून खा ना भाई.
तर चला मग, अशा प्रकारे हा ब्लॉग इथे सेंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता आम्ही तारक मेहता बघतोय.